नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्र मंडळ शिकागो यांनी आयोजित केलेल्या भव्य अशा गणेशोत्सव दोन हजार पंचवीस या सोहळ्याला. दूरदेशी राहूनही आपल्या परंपरा, संस्कृती आणि भक्तीला जपणारा हा सोहळा म्हणजे खरी मराठी एकता. या सोहळ्याची सुरुवात झाली गणपती आणि गौरीच्या आगमनाने. या कार्यक्रमामध्ये वैविध्यपूर्ण वस्तूंचे स्टॉल्स पण लावलेले होते. त्यानंतर सुरुवात झाली लोकल कार्यक्रमांना. सर्वप्रथम मुलांनी सादर केलं अमेरिकेचं आणि भारताचं राष्ट्रगीत. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी सहभाग घेतला. पारंपरिक नृत्य, अभंग, नाटकं आणि गाणी यामुळे वातावरण अजूनच रंगतदार झालं. त्यानंतर सादर करण्यात आलं फिलाडेल्फियाची विनोदवारी. हा प्रोग्रामसुद्धा रंगतदार झाला. नंतर वेळ झाली चमचमीत जेवणाची. जेवण अगदी सुरेख होतं. जेवणानंतर फिलाडेल्फियातील एका टीमनी सादर केलं एक सुंदर असं नाटक. नाटकाचं नाव होतं कालाय तस्मै नमः. त्याचे काही ग्लिम्स शेअर करते. या नाटकानंतर वेळ झाली ते आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाची. ढोल ताशांचा दणदणाट, लेझिमची थरारक ताल आणि पारंपरिक पोशाख परिधान केलेल्या मंडळीने अमेरिकेत देखील आपला महाराष्ट्र जागवला. गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये ज्ञानेश्वर माऊलीची पालखी पण आणण्यात आली होती.
अशा प्रकारे गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक कार्यक्रम नसून तो आपल्या संस्कृतीला जगवणारा, आपल्याला एकत्र आणणारा आणि बाप्पाच्या कृपेचा अनुभव देणारा सोहळा आहे. शिकागोमध्ये झालेल्या या उत्सवाने पुन्हा एकदा दाखवून दिलं की आपण कुठेही असलो तरी आपल्या मुळाशी घट्ट जोडलेले आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.